बॉलिवूड म्हटलं की डोळ्यासमोर गाणी आपोआप उभी राहतात. हिंदी चित्रपटसृष्टीची गाणी ही फक्त एक भाग नसून तिचं हृदय असतं. अनेकदा चित्रपटाची कथा जरी लोकांना लक्षात राहत नसेल, तरी त्यातील गाणी मात्र वर्षानुवर्ष लोकांच्या मनात रेंगाळतात. ऐंशी आणि नव्वदचं दशक तर या बाबतीत सुवर्णकाळ मानला जातो. त्या काळात अशी अनेक गाणी आली जी रेडिओ, कॅसेट, लग्न समारंभ, कॉलेज फंक्शन आणि गल्ल्यांमधून सतत ऐकू यायची. अशाच एका गाण्याने नव्वदच्या दशकात केवळ लोकप्रियतेचा शिखर गाठला नाही, तर एक अनोखा वादही निर्माण केला. हे गाणं होतं ओये ओये. एकोणीसशे एकोणनव्वद साली प्रदर्शित झालेला त्रिदेव या चित्रपटातील हे गाणं इतकं गाजलं की त्याचं नाव घेताच त्या काळातील तरुणाईच्या आठवणी जाग्या होतात. पण याची एक वेगळीच कहाणी आहे. या गाण्यामुळं अनेक तरुणांना तुरुंगाचा रस्ता पाहावा लागलेला आहे. काय आहे या मनोरंजन सृष्टीची इंटरेस्टिंग स्टोरी?
हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक Rajya Loktantraच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.